नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. Israel तंत्रज्ञान आणि आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज एक वेगळी व्हरायटी म्हणजे ज्याच्यात कोयच नाही, बिनकोईचा आंबा अशी फेमस असणारी व्हरायटी, त्याचं व्हायरल सच म्हणजे व्हायरल खरं काय, खरंच ती बिनकोईची असते का की कोई त्याच्यात असते पण पातळ असते, या सर्व गोष्टींचा आज आपण अभ्यास करणार आहे. ती व्हरायटी म्हणजे सिंधू व्हरायटी. डॉक्टर मुराड बुरोडकर यांनी संशोधित केलेली दोन व्हरायट्या, त्यामध्ये हापूस आणि रत्ना ह्या दोन व्हरायटीचा क्रॉस करून बनवली सिंधू. कोकण कृषी विद्यापीठ दापोली इथे बनवलेली सिंधू प्रत्यक्षात भरपूर आंबे लागतात, दरवर्षी येणारी व्हरायटी आहे. तिची साईज नक्की किती आहे, आपल्याकडे असणाऱ्या आंब्यांची साईज किती आहे, हे प्रत्यक्ष मला तुम्हाला दाखवायचं आहे. प्रत्यक्ष आपण त्याचा अभ्यास करणार आहे. ती व्हरायटी कशी दिसायला आहे, तिचा आकार कसा आहे, तिचा रंग कसा आहे, ती पिकल्यानंतर दिसते कशी किंवा तिचं वजन किती आहे आणि चव कशी आहे. ही नेहमी उत्कंठा लागलेली व्हरायटी म्हणजे ती म्हणजे सिंधू व्हरायटी. सिंधू व्हरायटी पिकल्यानंतर तुम्हाला ह्या कलरची दिसेल. तिचं वजन आपण प्रत्यक्ष बघूया. मित्रांनो, सिंधू या व्हरायटीचं वजन तर जास्तीत जास्त मोठा आंबा आहे, त्याचं वजन किती आहे ते प्रत्यक्ष बघूया. तर मित्रांनो, वजन जर कमी फळं लागली तर 448 ग्रॅम पर्यंत जातो आणि जास्तीत जास्त जर फळं लागली तर त्याची साईज थोडी लहान होते. आता समजा हा पिकलेला आंबा आहे तर हा 267 म्हणजे 250 ते 450 ग्रॅम पर्यंत हा आंबा होऊ शकतो. चांगली व्हरायटी आहे, पिवळसर कलर आहे आणि कापल्यानंतर तो कसा दिसतो हे पण प्रत्यक्ष आपण बघणार आहे. हे सगळे आंबे आपण तोडलेले आहेत. सुंदर साईज, सुंदर कलर आणि त्यानंतर आपण हा आंबा प्रत्यक्ष कापून बघूया. तर प्रत्यक्ष बघू शकता याच्यामध्ये कोय आहे, म्हणजे जे व्हायरल सच म्हणू, व्हायरल सत्य म्हणू तर ते खोटं आहे. याच्यामध्ये कोय आहे, विद्यापीठानेही सांगितलं होतं याच्यात कोय आहे, बारीक कोय आहे. आणि चवीच्या बाबतीत आपण जर विचार केला, ही व्हरायटी अतिशय सुंदर आहे, कारण रत्ना अतिशय गोड आंबा आणि हापूस यांचं क्रॉस कॉम्बिनेशन करून सिंधू व्हरायटी तयार झालेली आहे. ती सर्वसाधारण 250 ते 450 ग्रॅम पर्यंत जाऊ शकते. याची चव आपण प्रत्यक्ष बघू. उत्कृष्ट चव आहे, म्हणजे 100% हा आंबा भविष्यात चालेल. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.